अखेर बहुचर्चित राज्य मंत्रिमंडळ विस्तार जाहीर झालाय. विधानसभा महायुतीला दणकून यश मिळाल्यानंतर नेमकं कोणत्या पक्षाचा सत्तेत किती वाटा असेल हा महत्त्वाचा मुद्दा झाला होता. महत्त्वाचं म्हणजे महायुतीच्या तिन्ही पक्षात मोठ्या प्रमाणात चुरसही होती, ज्यामुळे चर्चेच्या अनेक फेऱ्याही घडत होत्या. रोज नवीन आकडे बाहेर येत होते. आता मात्र कोणत्या पक्षाला किती मंत्रिपद हे फिक्स झालंय. फायनली फडणवीस 2.0 सरकारचं मंत्रिमंडळ जाहीर झालंय. अनेक वर्षानंतर राज्याच्या उपराजधानीत झालेल्या शपथविधी सोहळ्यात एकूण 39 मंत्र्यांनी शपथ घेतली. यामध्ये 33 कॅबिनेट मंत्री तर 6 राज्यमंत्र्यांचा समावेश आहे. अशा वेळी हे मंत्री नेमके कोण आहेत, त्यांना कोणत्या निकषावर संधी देण्यात आली आहे आणि फडणवीसांच्या या मंत्रिमंडळाचा नेमका सोपा अर्थ काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. या मंत्रिमंडळात एकूण 39 मंत्र्यांनी शपथ घेतली आणि या शपथविधी घेतलेल्यांमध्ये भाजपच्या 19, शिवसेनेच्या 11 आणि राष्ट्रवादीच्या 9 मंत्र्यांचा समावेश आहे. तर हा फॉर्म्युलाही सरळ सोपा आहे. यासाठी विधानसभेचा निकाल लक्षात घेण्यात आलाय. निकालात महायुतीला या निवडणुकीत 230 जागांवर विजय मिळाला. महत्त्वाचं म्हणजे महायुतीच्या 230 जागांमध्ये भाजपला सर्वाधिक 132 जागा मिळाल्यात, तर Eknath Shinde शिवसेनेला 57 आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला 41 जागांवर विजय मिळालाय आणि त्यानुसारच मग मंत्रिपदाचंही वाटप झालंय. मात्र निकालात भाजपचा दबदबा पाहता संपूर्ण मंत्रिमंडळात भाजप हा सर्वात मोठा भाऊ असेल आणि मित्र पक्षांना समान वाटा न मिळता त्यांच्या जागांच्या प्रमाणात वाटा मिळेल हे गृहीतच धरण्यात येत होतं. म्हणून एकूण मंत्रिपदांपैकी मग जवळपास अर्धी मंत्रिपदं ही भाजपला मिळाली आहेत, तर अर्धी मंत्रिपदं ही Eknath Shinde आणि अजितदादांमध्ये वाटण्यात आली आहेत. सोबतच शिंदेच्या दादांपेक्षा 16 जागा जास्त होत्या, त्यामुळे मग शिंदेंना दादांपेक्षा 2 जास्त मंत्रिपदं देण्यात आली आहेत. आता खाते वाटपातही जवळपास हाच फॉर्म्युला राहील आणि मुख्यमंत्रीपद स्वीकारणाऱ्या भाजपाकडेच महत्त्वाची मंत्रिपदं राहतील हे जवळपास फिक्सच आहे. आता पक्षनिहाय कोणत्या मंत्र्याला का संधी दिली आहे हे समजून घेऊ. सुरुवात करू Eknath Shinde यांच्यापासून. अपेक्षेप्रमाणे शिंदेना भाजपापेक्षा कमी पण अजितदादांपेक्षा जास्त मंत्रिपदं मिळाली आहेत. शिवसेनेच्या 11 आमदारांना मंत्रिपद मिळाले आहेत. यामध्ये शिंदेच्या मंत्रिमंडळात असलेली काही नावं रिपीट करण्यात आली आहेत, ज्यामध्ये दादा भुसे, उदय सामंत, शंभूराज देसाई, संजय राठोड, गुलाबराव पाटील यांचा समावेश आहे. तर दीपक केसरकर, तानाजी सावंत, अब्दुल सत्तार या तिन्ही कॅबिनेट मंत्र्यांचा पत्ता यावेळी कट करण्यात आलाय. मात्र त्याचवेळी बंडाच्या पहिल्या दिवसापासून मंत्रिपदाची आस लावून बसलेले संजय शिरसाट आणि भरत गोगावले यांना फायनली मंत्रिपदाचा कोट चढवता येणार आहे. त्यासोबतच प्रकाश आबिटकर, रामदास कदम यांचे पुत्र आमदार योगेश कदम, रामटेकचे आमदार आशिष जयस्वाल आणि ओवळा माजिवड्याचे आमदार प्रताप सरनाईक यांनाही मंत्रिपदाची संधी मिळाली आहे. शिंदेंनी नवीन नावांना संधी देताना प्रादेशिक समतोलही राखलाय.
त्यानुसारच मग पश्चिम महाराष्ट्रातून प्रकाश आबिटकर, विदर्भातून आशिष जयस्वाल यांना संधी देण्यात आली आहे. मात्र त्याचवेळी मोठ्या नेत्यांची मनधरणीही शिंदेंना करावी लागली आहे, ज्यामुळे मग भरत गोगावले आणि रामदास कदम यांचा मुलगा योगेश कदम हे दोन्ही रायगडमधून, तर स्वतः शिंदे उपमुख्यमंत्री असताना ठाण्यातूनच येणाऱ्या प्रताप सरनाईक यांनाही मंत्रिपद देण्यात आलंय, ज्यामुळे काही प्रमाणात इतर विभागांवर दुर्लक्ष झालंय. शिंदेंना मोठ्या प्रमाणात आमदार देणाऱ्या मराठवाड्याला संजय शिरसाट यांच्या माध्यमातून केवळ एकच मंत्रिपद आहे. सोबतच ही नावं फायनल करताना शिंदेंना मोठी कसरत करावी लागल्याचं दिसून येतंय. मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याने दीपक केसरकर, तानाजी सावंत नाराज आहेत. दरम्यान भाजपच्या विरोधामुळे या दोघांसह अब्दुल सत्तार यांचं मंत्रिपद पुन्हा देण्यात आलं नसल्याची जोरदार चर्चा आहे. तर मंत्रिमंडळात स्थान न दिलेले प्रकाश सुर्वे, नरेंद्र भोंडेकर यांनी तर मीडियात नाराजी बोलून सुद्धा दाखवली आहे. शिंदेंचीही यामुळे मोठी ओढाताण होत असल्याचं दिसून येत आहे. यावर उपाय म्हणून शिंदेंनी थेट शिवसेनेच्या मंत्र्याकडून एक प्रतिज्ञापत्रावर सही घेण्यात आल्याची माहिती आहे, ज्यामध्ये मंत्र्यांचा कार्यकाळ 2.5 वर्ष असेल हा प्रमुख मुद्दा असल्याची माहिती आहे. थोडक्यात शिंदेंच्या पुढे सत्तेत असूनही आव्हान कायम राहतील असंच दिसतंय. दरम्यान अजितदादांनाही अशीच तारेवरची कसरत करावी लागली आहे. अजितदादांनीही 2.5 वर्षच मंत्रिपद असतील असं थेट जाहीर करून टाकलंय. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या 9 मंत्र्यांनी शपथ घेतली आहे. हसन मुश्रीफ, धनंजय मुंडे, दत्तात्रय भरणे, आदिती तटकरे, माणिकराव कोकाटे, नरहरी झिरवळ, मकरंद जाधव, बाबासाहेब पाटील, इंद्रनील नाईक हे ते 9 चेहरे आहेत जे अजितदादांच्या राष्ट्रवादीतून मंत्री असतील. यामध्ये नव्या जुन्याची सांगड घालताना अजितदादांनी काही दिग्गजांना घरी सुद्धा बसवलंय. त्यातही छगन भुजबळ आणि दिलीप वळसे पाटील या दोन्ही दिग्गजांना दादांनी मंत्रिपद दिलेलं नाही. अजित पवार यांनी जेव्हा शरद पवारांची साथ सोडली त्यानंतर राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी त्यांना खंबीर साथ दिली होती. त्यांनी अनेकदा जाहीर सभेतून अजित पवार यांची बाजू मांडली, शरद पवार यांच्यावर हल्लाबोल केला. मात्र नव्या मंत्रिमंडळातून त्यांचा पत्ता कट करण्यात आलाय. ओबीसी राजकारण आणि भुजबळांची ओबीसींची ताकद पाहता भुजबळांना डावलणं अजितदादांना जड जाऊ शकतं असं बोललं जातंय. महत्त्वाचं म्हणजे स्वतः छगन भुजबळ यांना त्यांचं नाशिक जिल्ह्यातील राजकारण पुन्हा जिवंत करण्यासाठी मंत्रिपदाची गरज होती. विशेषतः पालकमंत्रीपदासाठी ते आग्रही होते. मात्र त्यांना मंत्रिपदच मिळालेलं नाहीये. दिलीप वळसे पाटील यांनाही या टप्प्यात मंत्रिपद न मिळणं म्हणजे त्यांच्या राजकीय रिटायरमेंटवर शिक्कामोर्तब झालाय का, अशा चर्चा सध्या सुरू आहेत. गेल्या मंत्रिमंडळात असलेले अनिल पाटील आणि संजय बनसोडे यांनाही यावेळी मंत्रिपद देण्यात आलेलं नाही. मात्र त्याचवेळी अजितदादांनी मकरंद जाधव, इंद्रनील नाईक, बाबासाहेब पाटील, माणिकराव कोकाटे, दत्ता भरणे यांना मंत्रिमंडळात पहिल्यांदाच संधी दिली आहे. भुजबळ वगळता अजितदादांच्या पक्षातून अजून तरी कोणी नाराजी दाखवलेली नाहीये. मात्र इथून पुढे अजितदादा एकूणच विषय कसा हाताळतायत यावर पक्षाची मोट कशी असेल हे ठरेल. या सगळ्यात भाजपने मात्र परिस्थिती योग्य रीतीने हाताळत मंत्रिमंडळ विस्तार केल्याचं चित्र आहे. अगदी कोणत्या नेत्याला का संधी दिली आणि कोणाला का वगळलं यामागच्या कारणांची कल्पनाही फडणवीसांनी दिली आहे. अनेकदा काही मंत्र्यांना पक्षांतर्गत कारणांमुळे किंवा एखाद्या नेत्याला त्याच्या कामगिरीमुळे मंत्रिमंडळात स्थान देणं टाळलेलं असू शकतं, असं कारण फडणवीसांनी काही नावं वगळण्यामागील स्पष्टीकरण देताना सांगितलंय. आता सुरुवात करू नेमकी कोणाला संधी नाकारण्यात आली आहे यावरून. भाजपने 4 मंत्र्यांना पुन्हा संधी दिली नाहीये. भाजपचे माजी मंत्री सुधीर मुनगंटीवार यांना मंत्रिमंडळात स्थान मिळालं नाहीये. विजयकुमार गावित यांनाही मंत्रिपद देण्यात आलेलं नाही. रवींद्र चव्हाण यांनाही मंत्रिपद नाकारण्यात आलंय. तर भाजपने सुरेश खाडे यांनाही मंत्रिपद दिलं नाही. यापैकी रवींद्र चव्हाण यांना प्रदेशाध्यक्ष केलं जाऊ शकतं हे जवळपास फिक्स असल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र त्याच वेळी मग सुधीर मुनगंटीवार यांना पक्षांतर्गत कोणतं काम दिलं जाणार हे पाहण्याजोगं असणार आहे. तर सुरेश खाडे आणि विजय गावित यांना मात्र सरळ नारळ मिळाल्याची चर्चा आहे. मात्र त्याचवेळी भाजपने काही नवीन नेत्यांनाही मंत्रिपदाची संधी दिली आहे. फडणवीस सरकारमधील 39 मंत्र्यांमध्ये 25 नवे चेहरे आहेत. यानुसार मग भाजपच्या यादीतही 7 नवीन चेहरे आहेत. या नवीन चेहऱ्यांना संधी देताना प्रादेशिक समतोलही साधण्यात आलाय. त्यानुसार जिल्हानिहाय बघितल्यास सिंधुदुर्गातून नितेश राणे यांना संधी देण्यात आली आहे. नितेश राणे 3 वेळा विधानसभेत निवडून आलेत. नितेश राणे हे हिंदुत्वाच्या मुद्द्यावर उद्धव ठाकरे यांच्यावर नेहमीच टीका करून भाजपला मदत करत आलेत. कोकणात महायुतीला चांगली मतं मिळाल्याने त्यांना मंत्रिपद देण्यात आल्याचं सांगितलं जातंय. पुण्यातून माधुरी मिसाळ या पहिल्यांदाच मंत्री होत आहेत. माधुरी मिसाळ या पुणे येथील पर्वती विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. मिसाळ सलग 4 वेळा पर्वती मतदारसंघातून निवडून आल्यात. भाजपने त्यांना राज्यमंत्रीपदाची संधी दिली आहे. साताऱ्यातून जयकुमार गोरे यांना संधी देण्यात आली आहे. जयकुमार गोरे हे सातारा जिल्ह्यातील माण विधानसभा मतदारसंघातून 4 वेळा आमदार झाले. भाजपा नेते आणि मुख्यमंत्री devendra fadnavis यांचे ते निकटवर्तीय मानले जातात. सोबतच माढा मतदारसंघ पुन्हा मिळवण्यासाठी भाजपने गोरे यांना ताकद दिलेली असू शकते. साताऱ्यातून दुसरं नाव आहे शिवेंद्र राजे भोसले. भोसले घराण्याचे वारस असलेले शिवेंद्र राजे भोसले सलग 6व्यांदा आमदार म्हणून निवडून आलेत. महत्त्वाचं म्हणजे शिवेंद्र राजे यांनी महाराष्ट्रात सगळ्यात मोठा विजय मिळवला होता आणि त्याचंच फळ त्यांना आता मिळाल्याची चर्चा आहे. भाजपने मंत्रिमंडळात स्थान दिलेला आणखी एक नवीन चेहरा म्हणजे मेघना बोर्डीकर. परभणी जिल्ह्यातील जिंतूरच्या आमदार मेघना बोर्डीकर यांनीही राज्यमंत्री म्हणून शपथ घेतली आहे. मेघना बोर्डीकर 2019 मध्ये पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आल्या होत्या. ही त्यांची आमदारकीची दुसरी टर्म असणार आहे. पंकज भोयर यांचाही मंत्रिमंडळात पहिल्यांदाच समावेश करण्यात आलाय. वर्धा विधानसभा मतदारसंघातून भोयर हे तिसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आलेत. ते 2014 साली काँग्रेसमधून पहिल्यांदाच भाजपमध्ये आले. या यादीत पहिल्यांदाच मंत्री होणारं 7वं नाव आहे आकाश फुंडकर. आकाश फुंडकर हे बुलढाणा जिल्ह्यातील खामगावचे आमदार आहेत. सोबतच आकाश हे भाजपचे ज्येष्ठ नेते पांडुरंग फुंडकर यांचे पुत्र आहेत. यासोबतच अशोक उईके आणि संजय सावकारे हेही नवीन चेहरे आहेत. मात्र या दोघांनाही याआधीच मंत्रिपदाचा छोटासा का होईना पण अनुभव आहे. दरम्यान भाजपने जुन्या चेहऱ्यांनाही पुन्हा स्थान दिले. त्यानुसार चंद्रकांत पाटील, गिरीश महाजन, राधाकृष्ण विखे पाटील, मंगल प्रभात लोढा यांना पुन्हा कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ देण्यात आली. मात्र चर्चेत आहे ती काही ज्येष्ठ नेत्यांची पुन्हा मंत्रिमंडळात झालेली एंट्री. त्यानुसार आधी तिकीट नाही, मग विधान परिषद, मग भाजपचा प्रदेशाध्यक्ष असा प्रवास केलेले बावनकुळे पुन्हा मंत्री झाले. मुंबई भाजपचे अध्यक्ष आशिष शेलार यांनाही पुन्हा मंत्रिमंडळात स्थान देण्यात आले. महत्त्वाचं म्हणजे पंकजा मुंडे याही मंत्रिमंडळात असणार आहेत. लोकसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर पंकजा मुंडे यांना विधान परिषदेवर आमदारकीची संधी देण्यात आलेली होती आणि आता मंत्रिपदाची संधी देखील मिळाली. यासाठी ओबीसी कार्ड त्यांच्या कामी आल्याचं सांगितलं जातंय. गणेश नाईकही पुन्हा मंत्रिमंडळात असणार आहेत. शिंदे सरकारमध्ये शिंदेचे कट्टर विरोधक असणारे गणेश नाईक यांना मंत्रिपद नव्हतं. आता मात्र पुन्हा त्यांनी कमबॅक केलंय आणि शिंदेच्या महत्वाकांक्षांना लिमिट घालण्यासाठी नाईक यांना ताकद दिल्याच्या चर्चा आहे. थोडक्यात भाजपच्या यादीत काही ज्येष्ठांना डावलण्यात आलंय तर काही नव्या चेहऱ्यांना संधी देण्यात आली. थोडक्यात बॅलन्स साधण्यात आलाय. महत्वाचं म्हणजे अजून तरी भाजपच्या विस्तारावर पक्षातून कोणी जाहीरपणे नाराजी व्यक्त केलेली नाहीये. आता पक्षनिहायाच्या पलीकडे जाऊन रिजन वाईज थोडक्यात अर्थ समजून घेऊ. तर सध्या मंत्रिमंडळाचा विस्तार पाहिला तर यामध्ये महायुतीनं पश्चिम महाराष्ट्रातील 9 मंत्री आणि कोकणातील 9 मंत्र्यांना संधी दिली आहे. म्हणजे या दोन्ही विभागांचा दबदबा आहे. जिल्ह्यानुसार बघितल्यास राज्यातील 35 जिल्ह्यांपैकी 19 जिल्ह्यांमध्ये मंत्रिपद आहेत, परंतु 16 जिल्ह्यांमध्ये मंत्री म्हणून कोणालाच संधी नाही. पुणे, जळगाव, नाशिकमधून 3-3 मंत्री झालेत, तर साताऱ्यात सर्वाधिक म्हणजे 4 मंत्रिपदं दिली गेली आहेत. राष्ट्रवादीच्या प्रत्येकी 4 आमदारांमागे 1 मंत्री, शिवसेनेच्या प्रत्येकी 5 आमदारांमागे 1 मंत्री आणि भाजपच्या 6 आमदारांमागे 1 मंत्री असे एकूण गणित आहे. त्यामुळे भाजपने यात जास्त मंत्रिपद घेऊनही मोठं कॉम्प्रोमाइज केलंय हे दिसून येतंय. एकूणच संपूर्ण आढावा सांगायचा झाल्यास भाजपचा मंत्रिमंडळावर वर्चस्व राहिलाय. सोबतच फडणवीस आणि अजितदादांना सध्या तरी विस्तार सोपा गेलाय, तर शिंदेच्या पुढच्या अडचणी अजून तरी सेटल झालेल्या नाहीत एवढं मात्र नक्की. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.